Raigad Samrat प्रस्तुत वर्षात चौथे जय म्हात्रे चॅरिटेबल संस्था व Raigad Samrat news आयोजित राज्यस्तरीय गौरी गणपती सजावट स्पर्धा 2025. तर पाहू आजच्या स्पर्धकांचा बाप्पा.
हे ढोल ताशाच्या तालावर बाप्पा आले हो धरतीवर, पाहुनी मूर्ती मनोहर, हर्ष झाला हो खरोखर.
सेक्टर 7चे बाप्पा आहेत, ते अतिशय दयाळू आणि कृपालू बाप्पा आहेत. बाप्पा सर्व इथे जे रहिवासी आहेत, तिथले जे आपले सेवक आहेत, यांना उत्तम आरोग्य, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात ते पुढे जावे असं बाप्पाकडे मागणी करेन. सर्व पोरांना चांगला रोजगार भेटावे, चांगला धंदा भेटावे असं देवाकडे मागणी करेन. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्व नागरिकांना उत्तम आरोग्य लाभो, अन्नधान्य संपन्न हो, घर, सांस्कृतिक, कला क्षेत्रात सगळ्यांनी नाव कमावे असे मी इथल्या सगळ्या रहिवाशांना देवाला प्रार्थना करेन की सर्वांना उत्तम असा कृपा द्यावे म्हणून. कारण गेल्या 13 वर्षापासून अष्टविनायक तरुण मित्रमंडळ यांचे संस्थापक शरदजी घुले, आपले अध्यक्ष योगेश आणि खजिनदार बेलकर या सगळ्यांच्या म्हणजे सहकार्याने, या सगळ्यांच्या मदतीने रेखरेखावळ जे तुमचं दिसतात ते सगळे पोरांनी केलेलं आहे. ते या सगळ्यांची मेहनत आहे, हे मेहनतीचं फळ देवाने द्यावे असे देवाकडे प्रार्थना करेन. आणि या मंडळात एक असा या मंडळाचा असा विशेषता आहे की इथे प्रत्येक गोष्टी साजरा गुण्या गोविंदाने केल्या जाते. सांस्कृतिक कार्यक्रम करतात इकडे. तुम्हाला सांस्कृतिक कार्यक्रम, पोरांना डान्स, गाणं, आणि नंतर तुमच्या मेडिकल, हॉस्पिटॅलिटी, नेत्र तपासणी, असं वेगवेगळे उपक्रम, म्हणजे सामाजिक उपक्रम, धार्मिकपेक्षा सामाजिक लोकांना जास्त या मंडळातून फायदा होतो.
वर्षी कसा साजरा आहे?
बघा, आमचं हे अष्टविनायक तरुण मित्रमंडळ सेक्टर 7चा राजा गणेशोत्सव 2025 हे जे वर्ष आहे ते आमचं मंडळाचं 13वं वर्ष आहे.
फॅन बंद.
गेल्या 13 वर्षामध्ये आम्ही सांस्कृतिक, सामाजिक अनेक उपक्रम राबवत असतो, धार्मिक कार्यक्रम राबवत असतो. त्याच्यामध्ये आम्ही आरोग्य शिबिर असेल, मोफत नेत्र तपासणी शिबिर असेल, महिला मुलांसाठी स्पर्धा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, असे आम्ही अनेक उपक्रम या गणेशोत्सवाच्या निमित्ताने घेत असतो. त्याचबरोबर आमचे भव्य आगमन सोहळा असतो, विसर्जन भव्य मिरवणूक होते. अनेक उपक्रम आम्ही या सामाजिक उपक्रम या गणेशोत्सवाच्या निमित्ताने राबवत असतो.
आपल्या बाप्पाला काय मागणी करचाल?
बाप्पाकडे हेच मागणी करेन, आमच्या या सर्व गणेश भक्तांना उत्तम आरोग्य लाभू दे, एवढीच मागणा माझी.
अष्टविनायक तरुण मित्र मंडळाचं यंदा 13वं वर्ष आहे. आम्ही गेली 13 वर्षापासून अष्टविनायक तरुण मित्र मंडळ गणेशोत्सव साजरा करत आहे. तसंच आम्ही विविध विविध कार्यक्रम करत आहोत. सांस्कृतिक कार्यक्रम असतात आमचे, परत भावी मिरवणूक असते, आगमन सोहळा असतो, असे विविध कार्यक्रम असतात. शिबिर असतो, आरोग्य शिबिर, नेत्रज्योत शिबिर असतो, असे कार्यक्रम असतात आमचे. सामाजिक कार्यक्रम बोलतो, आरोग्य शिबिर, नेत्रज्योत तपासणी असे आमचे कार्यक्रम असतात दरवर्षी. वगैरे असतं, भजन मंडळी असतात दरवर्षीप्रमाणे.